नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दिवाळीनिमित्त दिवाळीचा नवीन फराळ बनवून दाखवणार आहे. बनवायला इतका सोपा आहे, मोठेच काय लहानांना तर भरपूरच आवडेल. एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपल्याला एक मोठीशी परात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये बारीक छिद्राची आपल्याला चाळणी घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला ही रेसिपी वाटी आणि कपाचं माप सुद्धा सांगणार आहे आणि किलोग्रॅममध्ये कसं घ्यायचं ते सुद्धा सांगणार आहे. सर्वात प्रथम इथे आपल्याला दोन वाट्या तांदळाचं पीठ पाहिजे आणि तांदळाच्या पिठाला आपल्याला कधीही चाळून घ्यायचं आहे ही रेसिपी बनवताना. हे घरचं दळलेलं तांदळाचं पीठ आहे. अगोदर आपल्याला अशी कोणतीही वाटी घरातली घ्यायची आहे आणि त्याच वाटीने हे माप घ्यायचे आहे. ही एक वाटी शंभर ग्रामची आहे, म्हणजेच की टोटल मी दोनशे ग्राम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाला चांगल्या प्रकारे चाळून घेतल्याने पीठ एकदम हलकं फुल होतं आणि एकदम Snacks कुरकुरीत होणार, म्हणून चाळून घेणं महत्त्वाचे आहे. आणि पाहू शकता अशा गाठी निघतात आणि बारीक बारीक कणे निघतात तांदळाचे, ते आपल्याला काढून टाकायचे आहे. चाळून नाही घेतलं तर पीठ अजिबात चांगलं बनणार नाही आणि रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता आहे. ही पहिली चूक तुम्हाला टाळायची आहे. पाहू शकता हे बारीक बारीक दाणे उरलेले आहेत, त्याला आपल्याला असं हाताने मॅश करायचं आहे किंवा ह्याला बाजूला काढून ठेवलं तरी काही हरकत नाही. आता दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बेसन वापरायचं आहे. बेसनला सुद्धा चाळूनच घ्यायचं आहे. प्रत्येक जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचा आहे. म्हणजेच की दोनशे ग्राम तांदळाच्या पिठासाठी आपल्याला शंभर ग्राम बेसन पाहिजे. आणि कपाने बघायला गेलं की दोन कप तांदळाच्या पिठासाठी एक कप आपल्याला बेसन पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला सर्व माप सांगितलेलं आहे, वाटीने कसं घ्यायचं, किलोग्रॅमने कसं मोजायचं आणि कपाने कसं मोजायचं. एकदम सिंपल मेथड आहे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस आपल्याला वापरायचा आहे, ज्याच्याने हा Snacks एकदम भन्नाट कुरकुरीत होईल. डब्बा चुकून जरी उघडा राहिला तर अजिबात नरम न पडणारा हा पदार्थ आहे. चकली सोडून हाच पदार्थ तुम्ही खाल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी, आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये आणि बेसनमध्ये मिक्स करायला डाळवं पाहिजे. एक पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला एक वाटी डाळवं घ्यायचं आहे. ज्या वाटीने दोन्ही जिन्नसांचं माप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी डाळवं घ्यायचं आहे. पण डाळवला आपल्याला अगोदर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे दोन मिनिटापर्यंत. रंग वेगळा होता कामा नये. गॅसला आपल्याला मध्यम किंवा मीडियम ठेवायचा आहे आणि सतत चमचा चालवायला पाहिजे, नाहीतर काय होणार, डाळवं करपण्याची जास्त शक्यता असते. ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. अगोदर आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे, मग मी तुम्हाला सांगतो मोजून किती माप घ्यायचं आहे परफेक्ट, ज्याच्याने रेसिपी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे.
तर मंडळी दोन ते अडीच मिनिटापर्यंत मस्तपैकी याला भाजून घेतलेला आहे आणि मस्त खमंग वास दरवळायला लागलेला आहे. ह्यावेळेस आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या डाळव्याला आपल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. डाळवं चांगल्या प्रकारे थंड झालं की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तितकं आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळवं वाटून झालेलं आहे. आता डाळवला सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि डाळवं मी आता पुन्हा मोजून घेतलेलं आहे. पावणा वाटी आपल्याला डाळवाचं पीठ घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या, कमी घ्यायचं नाही बरं का, थोडंसं जास्तच घेतलं तरी चालेल, एक वाटी घेतलं तरी चालेल, पण कमी घेऊ नका. म्हणजे दोनशे ग्राम तांदळाचं पीठ, शंभर ग्राम बेसन, तर पंच्याहत्तर ग्राम आपल्याला डाळवं पाहिजे. हे झालं ग्रामचं माप. वाटीचं माप तर मी तुम्हाला आता दाखवलेलंच आहे, पावणा वाटी. आणि कपाचं माप असेल तर पावणा कप आपल्याला डाळवाचं पीठ पाहिजे. दोन कप तांदळाच्या पिठासाठी एक कप बेसनासाठी पावणा कप आपल्याला डाळवं पाहिजे. डाळवं सुद्धा आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे आणि चाळून घेतल्याने पाहू शकता एकदम बारीक बारीक कण निघालेले आहेत हे डाळव्याचा, म्हणून भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. तुम्ही भाजून नाही घेतला तर ह्याच्याहून जाड आपल्याला पीठ भेटणार, म्हणून आपल्याला एकदम हलकं फुल पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याला बाजूला काढून टाकूया. आता ह्या पिठामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल जिन्नस वापरायचा आहे, जेणेकरून या ribin papdi ची म्हणजेच की रिबीन चकलीची चव चांगली यायला पाहिजे. सर्वात अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. सोबतच एक चमचा आपल्याला ओवा वापरायचा आहे, पण ओवा हाताने असं क्रश करून वापरा. हाताने क्रश करून वापरलं की ओव्याचा फ्लेवर एकदम आतून येतो, म्हणजे सर्वत्र पसरला जातो, म्हणून ओवा कधी हाताने क्रश करून वापरा. अर्धा ते पाव चमचा हळद वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी. तिखटपणासाठी एक ते दीड चमचा लाल तिखट वापरायचा आहे. एक चमचा काळे तीळ किंवा तुम्ही सफेद तीळ वापरलं तरी काही हरकत नाही. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे चमच्यानेच एकजीव करून घ्यायचं आहे किंवा हाताने एकजीव करून घ्या. पीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालं की ह्या पिठाची थोडीशी टेस्ट करून पहा. मीठ कमी जास्त असेल, लाल तिखट कमी जास्त असेल तर तुम्ही ते जिन्नस वापरू शकता, पण अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. सर्व मसाले पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, थोडंसं पीठ टेस्ट करून घ्या यावेळेस. आता इथे आपल्याला हा Snacks संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी गरम तेलाचं मोहन नाही वापरायचं आहे. अर्धा चमचा साजूक तूप वापरायचा आहे. तुम्ही कपाने माप घेत असाल तर तुम्हाला एक चमचा साजूक तूप वापरायचा आहे आणि ग्रामनेही माप घेत असाल तर एक चमचा साजूक तूप वापरायचा आहे. आता चांगल्या प्रकारे तुपाला या पिठामध्ये एकजीव करायचा आहे. तुम्ही तेल वापरत असाल तर एक चमचा गरम तेल करून घ्या आणि बटर वापरत असाल बटरला सुद्धा तुम्हाला मेल्ट करायचं नाही, तसंच वापरायचं आहे, पण मोजून एक चमचा घ्यायचा आहे. सर्व सविस्तर माप सांगितलेलं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. चांगल्या प्रकारे तूप पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपल्याला पीठ कसं तयार करायचं आहे, आपल्याला सेमी पीठ तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे सेमी सॉफ्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त सैल. चकलीचं पीठ आपण कसं तयार करतो त्याच्यापेक्षा हलकसं सॉफ्ट पाहिजे, तेवढं घट्ट पाहिजे नाही. म्हणून थोडं थोडं पाणी वापरून पीठ मळून घ्या. अजिबात घाई करू नका आणि पाण्याची कन्सिस्टन्सी योग्य ठेवा बरं का, जा अगोदरच जास्त पाणी टाकू नका.
तर मंडळी आपण पाहू शकता असं सेमी सॉफ्ट पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. चकलीच्या पिठापेक्षा हलकसं सैल पाहिजे, घट्ट नाही पाहिजे. हे पाहू शकता असं सहजपणे बोट मध्ये जायला पाहिजे. आता पीठ चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी भिजणं फार महत्त्वाचं आहे, म्हणून आपण याला दहा मिनिटापर्यंत रेस्ट द्यायची आहे. झाकण लावायची काही गरज नाही किंवा कापड वरून ठेवायची काहीच गरज नाही. ह्याला असंच मोकळ्या हवेमध्ये सोडून टाकायचं आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता एकदा पिठाला आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. चकली मेकरमध्ये कधीही पीठ टाकताना आपल्याला अगोदर मळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. पीठ संपल्यावर चकली मेकरचं पुन्हा एकदा मळून घ्यायचं, ही टीप महत्त्वाची आहे, कारण की पीठ एकदम चांगल्या प्रकारे मऊ व्हायला पाहिजे, कडक राहायला नाही पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता ह्या पिठामधला आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा लांबट रोल बनवून घ्यायचा आहे. अखंड रोलच बनवायचा बरं का, तोडून तोडून पीठ टाकायचं नाही चकली मेकरमध्ये. आणि आपल्याला साचा कोणता वापरायचा आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे मी असं चार चपट्या होलाचा साचा घेतलेला आहे, पाहू शकता. तुम्ही वाटलंच तर दोन चपट्या होलाचा साचा घेतला तरी काही हरकत नाही, पण असेच साचे पाहिजे ही रिबीन चकली बनवताना, म्हणजे ribin papdi बनवताना. आता हा अखंड रोल या साच्यामध्ये टाकायचा आहे आणि ह्याला झाकण लावून घ्यायचा आहे. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे.
तर मंडळी तेल आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. तेल परफेक्ट गरम झालं असेल तरच ह्या पापड्या एकदम जबरदस्त कुरकुरीत होणार, अन्यथा कुरकुरीत होणार नाही, त्याला तेल पकडणार. तेल परफेक्ट गरम झालं की आता आपल्याला चकलीसारखं याला गोल गोल फिरवायचं आहे. म्हणून कधीही साचा जास्त हवेमध्ये घेऊ नका, म्हणजे जास्त वर घेऊ नका. ह्याला असं गोल गोल फिरवत जावा आणि थोडंसं खालती घ्या. थोडंसं हाताला चटका बसू शकतो, पण हळूहळूपणे ह्याला सोडायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या पापड्या काढून घ्यायच्या आहेत आणि काही सेकंदच एका बाजूने अगोदर आपण तळून घेऊ, नंतर याला उलटून घ्यायचं आहे. तर मंडळी फक्त तीस ते चाळीस सेकंदापर्यंत एका बाजूने तळून झालं की याला उलटून घ्यायचं आहे. आणि झारीला लगेच कळतं बरं का, आपण झारी लावली तर आपल्याला कळणार की ह्याला हलकासा कुरकुरीतपणा आलेला आहे. एक ते सव्वा मिनिटापर्यंतच आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ तळून घ्यायचं नाही. अजिबात गॅस स्लो करायचा नाही, मध्यम आचेवरच करायचा आहे. शेवटपर्यंत पापड्या लवकरात लवकर फ्राय होतात. आणि पापड्यांचा हलका रंग चेंज झालेला आहे, पाहू शकता. कुरकुरीतपणाही भन्नाट आलेला आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने रिबीन पापड्या बनवून घेतो. तर मंडळी दोन वाटी तांदळाचं पीठ वापरून मस्तपैकी डब्बा भरून हा कुरकुरीत Snacks तयार झालेला आहे. ह्या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. इतकी खमंग लागते, जिभेवर ठेवताच विरघळणारी, मनात बसणारी, तेल न पिणारी अशी रिबीन Snacks मुलांना दिली तर मुलं बाहेरचं कुरकुरे खाणं सोडून टाकतील. महिनाभर सहज टिकेल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. दिसायला जितकी सुंदर दिसते तितकीच खाण्यासाठी एकदम भन्नाट झालेली आहे बरं का. आणि पाहू शकता आवाज पाहू शकता काय जबरदस्त आवाज येतो आहे आणि कुरकुरीतपणा पाहू शकता, जबरदस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा आहे बरं का. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.